नमस्कार, Yogita Home Foodsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण primix तयार पिठापासून गुलाब जामून बनवणार आहोत. बनवायला घेऊया. तर हे गुलाब जामून मस्त असं झटकीपट तयार होतात आणि एकदम आतपर्यंत याचा पाक मुरलेला असतो. तर बनवायला घेऊया. तर इथे premixचं पीठ घेतलेलं आहे 200 ग्रामचं. साधारणतः यामध्ये छोटे छोटे गोळे केले तर 35 ते 40 गुलाब जामून होतात. तर मिक्स कसं करून घ्यायचं ते बघूया आपण. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुधाने हे पीठ मिक्स करून घेऊ शकता. तर आपण हे पीठ मिक्स करून घेऊया primix. तर एकदम पातळ पण करायचं नाही आपल्याला, मध्यममध्ये आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तर आपलं premixचं पीठ मळून होत आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण पाणी किती थोडंसं वापरलेलं आहे याच्यामध्ये. थोडंसं हाताला आपण तेल लावून या गोळ्याला लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपला गोळा तयार झालेला आहे. तर मस्त इथे आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आपण छोटे छोटे गोळे बनवायला घेऊया. तुम्ही हवं तेवढ्या आकाराचे तुम्ही गोळे बनवू शकता. तर मी इथे मध्यम आकाराचे गोळे बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ मिक्स झालेलं आहे खव्याचं. तर छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. तर एकदम इथे मी छोटे पण गोळे केलेले नाही, तर अशा प्रकारे मध्यम गोळे तयार केलेले आहेत गुलाबजामुनसाठी. तर तुम्ही बघू शकता इथे. तर अशा प्रकारे मध्यम आकाराचेच मी गोळे तयार केलेले आहेत. सर्व बनवून घेऊया गोळे आपण. एकदम छोटे पण करायचे नाही किंवा एकदम मोठे पण करायचे नाही, अशा प्रकारे मध्यम आकाराचे केलेले आहेत. हे गोळे आपण तेलात सोडले की अगदी अजून मोठे होतात आणि पाकात तर सोडले की जास्तच मोठे होतात. त्यामुळे असे मध्यम आकाराचे मी गोळे केलेले आहेत. तर आपल्या इथे सर्व गोळे तयार झालेले आहेत गुलाबजामुनसाठी. तर इथे मी 25 गुलाबजामुनचे गोळे तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यापेक्षा छोटे छोटे गोळे करून 30 ते 35 गुलाबजामुन बनवू शकता. तर आता आपण साखरेचा पाक करायला घेऊया. तर मोठी वाटी भरून आपण साखर घेतलेली आहे आणि त्याच्या निम्मा आपण पाणी घेतलेलं आहे. तर गॅस चालू करूया आणि पाक तयार करायला घेऊया. तर आपल्याला तर आपल्याला इथे एक तारी साखरेचा पाक तयार करायचा आहे. तर याची उकळी काढून घेऊया आपण. जास्त उकळून पण घ्यायचं नाही याला, एकदम असं दोन तारी पाक करायचा नाही आपल्याला. गुलाबजामुनसाठी आपल्याला एक तारीच पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथे मस्तपैकी आपल्या साखरेच्या पाकाला उकळी येत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अजून काय आपलं पाक तयार झालेलं नाही एक तारी. तर चेक करूया आपण. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं पाक तयार झालेला आहे एक तारी. तर आपलं पाक पण तयार झालेला आहे. आता गुलाबजामुन तळायला घेऊया आपण. कढईमध्ये तेल गरम करायला टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा वेलायची पावडर घेतलेली आहे. तर आपण पाकात मिक्स करून घेऊया. बाजूलाच कढई ठेवलेली आहे. तर आपल्याला तेल जास्त तापवायचं नाही, जेणेकरून आपले गुलाबजामुन मग जास्त फुलणार पण नाहीत आतपर्यंत, आतमध्ये कच्चंच राहतं मग. तर आपण मध्यम आचेवरच आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर आपलं तेल तापले का नाही आपण चेक पण केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एक छोटा गोळा करून टाकलेला आहे, ते अगदी फुलून वर आलेलं आहे. तर एक एक करून आपण हे सर्व गोळे तेलात सोडून देणार आहोत. तर बारीक गॅसवरच हे आपल्याला गोळे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले हे गोळे मस्त असं आतपर्यंत तळून होतील. तर इथे 5 ते 7 आपण गुलाबजामुनचे गोळे तयार करून टाकलेले आहेत. तर हलक्याच रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, जास्त लालसर पण करायचं नाही, काळपट पण करायचं नाही आपल्याला. तर तुम्ही बघू शकता इथं एकदम असे मोठे होत आलेले आहेत. तर बारीक गॅसवरच हे आपण गोळे तळून घेणार आहोत. मोठा गॅस केला तर हे आपलं वरून लाल होतं आणि आतमध्ये कच्चं तसंच राहतं, त्यामुळे आपण कोणतीही गडबड इथे करायचं नाही किंवा मोठा गॅस करायचा नाही. अगदी मंद आचेवर आपल्याला हे सोनेरी रंगावर गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले गुलाबजामुन तळून होत आलेले आहेत.
तर एकदम मस्त असा आपल्या गुलाबजामुनला रंग आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे सर्व गोळे आपण गुलाबजामुनचे तळून घेणार आहोत. तर इथे साईडलाच बाजूला मी काढून घेणार आहे. तर आपल्याला जास्त काळपट करायचं नाही, अशाच रंगावर आपल्याला सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. बाकीचे पण आपण टाकून घेऊया तेलामध्ये. तर अशा प्रकारे सर्व गुलाबजामुन तेलात फ्राय करून घेऊया. तर बाकीचे पण गुलाबजामुन आपण टाकून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता तळून आपला गुलाबजामुन किती मोठा झालेला आहे. तर अशा प्रकारे तर साखरेच्या पाकामध्ये आपण हे सर्व तळलेले गुलाबजामुन टाकून घेऊया. तर सर्व गुलाबजामुन आपण पाकात सोडणार आहोत. तर एकतर आपलं पाक गरम पाहिजे किंवा गुलाबजामुन. तर हे गुलाबजामुनला आपल्या थोडेसे थंड झाले होते, त्यामुळे थोडासा पाक गरम करून आपण यामध्ये सर्व गुलाबजामुन सोडलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले गुलाबजामुन किती मोठे झालेले आहेत. तर पाकात सोडून घेतलेला आहे. तर एक अर्धा तास आपण हे झाकून ठेवूया, जेणेकरून आपलं पाक पण थंड होईल. आणि आपण खालचा पाक सर्व आपल्या गुलाबजामुनवर सोडलेला आहे चमच्याच्या साहाय्याने. तर झाकून ठेवूया. तर तुम्ही बघू शकता इथं तर आपले अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि आपले गुलाबजामुन बघा इथं आणि सर्व पाक पण आटलेला आहे. तर एकदम मस्त असे रसरशीत आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. एकदम आतपर्यंत आपलं हे पाक मुरलेला आहे. तर अशा प्रकारे आपले गुलाबजामुन पण मस्त इथं तयार झालेले आहेत, मुरलेला आहे. झटकेपट इथे आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. primix पिठापासून आपण हे गुलाबजामुन तयार केलेले आहेत. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तर वर थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. तुमच्या अंदाजाप्रमाणे छोटे मोठे गोळे करू शकता तुम्ही. मी अशा प्रकारचे बनवलेले आहेत. धन्यवाद.